हा जो नंबर दिसतोय ना, याच्यावर फक्त मेसेज करा. त्यावर तुम्हाला एक लिंक येऊन जाईल, त्या लिंकवर ॲड होऊन जा. आणि जर तुम्हाला अनुभव शेअर करायचा असेल तर रात्री नऊ ते दहा या वेळेत फक्त तुम्ही याच्यावर अनुभव शेअर करू शकतात. श्री स्वामी समर्थ. हॅलो.
हॅलो.
हां बोला ताई.
हम्म, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला ताई.
बाप, मी किती आजच्या पंधरा दिवसाला पण मी इथला ट्राय केला, आता असं वाटत आहे आपले ताई फोन उचलतात का नाही.
अरे अरे नाही जरा मी बिझी होते ना सध्या या आठवड्यात.
<laughs> मला इतकं धडधड व्हायला लागलं, म्हणलं ताई आता ला मला आज मनात म्हणलं म्हणलं आता लास्ट ताई फोन लावून पाहायचं म्हणलं, आता ताई उचलतात का नाही.
आई गं. <laughs> हां, हां, हां.
<laughs> अनुभव शेअर करायचा होता ताई.
हां, बोला ना ताई, नाव सांगायचंय?
नाव नाही सांगत, पण मग जालना जिल्ह्यातून बोलते मी.
बरं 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 ताई.
हो.
अ, काय अनुभव आला?
अनुभव आता तसे भक्कम येले, पण मग सुरुवातीचा अनुभव सांगते मी.
हां, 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 हां.
म्हणजे असं जसं मग या इच्छा होती जसं अक्कलकोटला जायची, अं, असं हे गुरुचरित्र पारायण हे करायची, पण मग वाचन नाही ना, त्याच्यामुळं मला जास्त हे होतं की असं वाटतं की आपल्याला वाचता येत नाही.
हां, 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 हां.
वाचन जर आलं असतं तर आपण जसं केलं असतं, रातपाठ करून जसं केलं असतं.
अरे अरे. हो, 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 हो.
आणि मग असं वाटतं जसं मिस्टर नेते का नाही आपल्याला अक्कलकोटला.
आई गं. <chuckles> हं.
हा, अशी इच्छा होती. मग त्याला असं अगोदर काहीच म्हणले नाही मी आपल्याला अक्कलकोटला जायचं का काही, काहीच नाही लगे.
हां, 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 हां.
आणि मग असं दिवसभर शेतामध्ये असं काम चालू होतं आणि मनात चिंतन चालू होतं, मला पारायण करावं वाटतं.
हं.
जसं असं हे अनुभव ऐकूनच तुमचे मी नेहमी अनुभव कंटिन्यूअर अनुभव हेच ऐकते ना.
हां, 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 हां. बरोबर.
कंटिन्यूअर म्हणजे मी शेतात आल्यापासून जसं सकाळी सातला शेतात येतो ना मी, तेव्हापासून तर संध्याकाळच्या सातपर्यंत कंटिन्यूअर तुमचे अनुभव चालू राहते. <laughs>
बापरे! इतका वेळ शेतात असता ताई?
आम्हाला सकाळी सात वाजेपासून शेतात यावं लागतं तर संध्याकाळच्या सातपर्यंत.
का ताई एवढा वेळ? स्वतःच्या घरचं आहे का ते?
नेटा राहते ना, हे पोलणं हे राहते ना, तर म्हणजे ते अं, टमाट्याचं पोलन, मिरचीचं पोलन.
हां, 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 हां.
हे नसेल माहित तुम्हाला.
नाही, नाही. मला नाही माहिती ते.
ते पोलन म्हणजे बी बी तयार करावं लागतं, ते कंपनीला पाठवावं लागतं.
पण अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हा, मग सकाळी सात वाजेपासून संध्याकाळच्या सातपर्यंत मग शेतात आले की कंटिन्यू तेच लावून द्यायचं.
बापरे!
<laughs> मग असं दिवसभर तेच चालू होतं.
<chuckles> हं, हं.
मग एक दिवस असंच शेतातून घरी गेले, दिवसभर चिंतन केलं, आपल्याला जर नाही नेलं मिस्टरनं तर मग आपलं जसं जायची इच्छा मध्येच राहीन, आपल्याला कोण नेईन.
हां. हां, हां, हां.
पुन्हा ते जर म्हणले समजा पारायण करायचं तर मग त्यानं केलं तर हाय, नाही तर मग आपल्याला कोण जसं करून देणारे, अशी मग इच्छा चालू होती, कारण वाचता येत नाही ना.
आई, आई. हं. हां, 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 हां. बरोबर. हां, हां, हां.
मग शेतातून घरी गेलो, स्वयंपाक केला आणि अशी बसले शेगडी जवळ शकत.
हां, हां, हां.
मग ते असेच अंत्यविधीला जायला होते, घरी आले आणि आंघोळ गिंघोळ केली आणि मग मला काय म्हणते, अचानकच म्हणते की न तुला अक्कलकोटला जायचं ना, मग आपण एकादशीच्या आदल्या दिवशी जाऊ.
हां, हां. हां.
स्वतःहून, स्वतःहून बोलले?
हा, स्वतः होऊन लगे.
बापरे!
मला इतकं हे झालं, कारण मी आणलं खरोखर स्वामीनच बुद्धी दिली म्हणलं.
<laughs> हं. खरंच, खरंच, खरंच.
<chuckles> आणि मग म्हणते तुला जसं अक्कलकोटला जायचं ना तर आपण एकादशीच्या आधी दोन दिवसांनी जाऊ अक्कलकोट तुळजा तुळजापूर पंढरपूर आणि मग अक्कलकोटला जाऊ म्हणलं बर.
हां, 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 हां.
आणि मग नंतर मध्ये मग मग म्हणते तुला गुरुचरित्र पारायण करायचं ना मी देईन करून.
अय्या!
आणि हा त्याच्या काय अटी ते काय राहतं सगळं सगळं जसं मी देईन म्हणे करून. मग मला इत इतकं हे वाटलं.
बापरे!
आणि त्याच्या अगोदर मी समजा बारा एक महिन्यापासून जसं करते बरी आहे, पण मला असं काहीच नाही अनुभव आला.
हां, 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 हां.
सुरुवातीला ह्यो अनुभव आला लगे.
<chuckles> बघा.
लगे काहीच नाही. त्याच्या अगोदर मी म्हणजाय आपण प्रत्येक वेळेस जसा अनुभव ऐकतो, कोणचं असं कोणचं तसं, आपल्याला काहीच अनुभव नाही आला.
हां. हां, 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 हां.
आणि मग त्याच्यानंतर सुरुवातीला ह्यो अनुभव आला. आणि मग नंतर मध्ये इतकं यायला लागलं, सुरुवातीला दिव्यामध्ये चंद्रकोर आली.
अरे वाह! संकेत दाखवायला लागले.
अ, हा चंद्रकोर आली, परत गणपती, अन एकदा तर पूर्ण स्वामीची अशी प्रतिमा आली दिव्यामध्ये.
हां, हां. अरे बापरे! हां.
हा आणि त्याच्यात आता मी समजा पहिल्याने एक माळ अ, याची कर्ज अं, स्वामी समर्थाची, आणि नुसती एक माळ आणि अकरावीस तारक मंत्र बोललाय.
हं. हां. हां, हां, हां. ओह! हां.
कारण बाकी शेवा हे जसं आमच्या इकडं असं कोणीच नाही करत, कोणच्याकडेच नाही आहे ते. <chuckles> असं कोणी करतच नाही.
तिकडे नाही एवढं कोणी करत का?
हा नाही कोणीच नाही करत.
हां, हां.
पण मग असंच मी ऐकून ऐकून पण सुरुवातीला जसं माझ्याकडे मोठा मोबाईल आला ना, हा जसं मिस्टरनं दुसरा घेतला आणि ह्यो द्याला मला, मग मी हातात घेतल्याबरोबर त्याच्यात तारक मंत्र आला.
हां, हां, हां. <chuckles> अरे बापरे! बघा, किती छान.
सुरुवातीला लगे. हा मग मला असं वा वाचन हे काहीच नाही. मग म्या असं दोन तीन दिवस पाठ केला.
हां, हां, हां.
आणि मग पाठ केल्यावर मग मिस्टर म्हणतात जसं मोबाईल मध्ये पाहून नसते म्हणत, तसंच म्हणायचं म्हणलं.
हां.
मग पाठ करून घेते तसं कसं येईल.
<laughs> हं.
हा मग पाठ केला आणि नंतर मध्ये मग मी कंटिन्यू समजा चांगले दीड वर्ष असं हा आक पाच वेळेस माळ जपायची आणि अकरा वेळेस तारक मंत्र बोलायचा.
हं.
दोन टाइम सकाळ संध्याकाळ लगे.
हां, हां, हां. हां, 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 हां.
म्हणजे सकाळी आता सातला शेतात यावं लागतं ना, तरी मग चारला तीनला असं उठायचं. आपलं घरातलं सगळं आवरून घ्यायचं, देवपूजा करायची, माळ जपायची आणि अकरा वेळेस तारक मंत्र बोलायचा.
बापरे! हां. ओह! किती छान हो ताई.
हा आणि मग ते हा त्याच्या बाद मग असं आमच्या शेतातले हे नेटायचे काम आवरले, बी भरण हे काढणं, कंपनीला नेऊन घालणं.
हं. हां, हां.
मग वा याला अक्कलकोटला जायचं. मी म्हणलं आता जाऊ आपण अक्कलकोटला.
हां.
तर मग शेतात जागा बांधली आम्ही.
हां.
तर ते म्हणते आता आपल्याला वास्तुशांती करणं आहे, मग आता सगळं आपल्याला पाहावं लागेल, म्हणजे जळतण समजा सामान सुमान आता जायला जमणार नाही.
हां, हां.
म्हणलं नंतर, हा नंतर जाऊ मग.
ओह! हां, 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 हां.
मग सगळं आवरलं, मग वास्तुशांती झाली, चांगली मोठी वास्तुशांती केली.
अरे वाह!
आणि हा मग शेतात राहायला आलो पाडव्याला.
अच्छा. हां, हां.
म्हणजे आता या आज वर्षी, आता या उन्हाळ्यातल्या पाडव्याला राहायला आलो.
हां, हां. हां, हां, हां.
आणि राहायला आल्यावर दोन तीन दिवस समजा राहिले. मग ती म्हणते लगे अचानक काहीच नाही.
हं.
आणि मग इच्छा होती बरं की आपल्याला, मी त्याला म्हणलं जावं जायचं ना त्याच्या अगोदर सांगा मला बेसनाचे लाडू करून ने नाही स्वामीसाठी. <chuckles> मग ते असे अचानकच म्हणले, मग अचानक कुठं काय केलं जातं.
ओह! हां, हां, हां.
पण मग एकच इच्छा की आपल्याला ते हा म्हणून राहिले जायचं ना, म्हणलं बाकी पाहू पाहू नंतर दुसऱ्या वेळेस नेऊ, पण आता आपल्याला जायचं तर हेच खरं.
हां.
<chuckles> मग घाई घाई आवरलं आणि मग गेलो अक्कलकोटला.
हां. <chuckles> हं. हां.
तुळजापूरमध्ये गेलो रात्रभर, समजा ते दर्शन हे केलं, एक रात्र तिथं राहिलो आणि मग अक्कलकोटला गेलो.
अच्छा. हां, हां.
मग घरून मग काय इच्छा होती, जसं मी ज- मी म्हणजे मी कवा का जात नाही, पण माझी एकच इच्छा आहे की तिथं जाऊन जसं माळ जपायची, जप माळ संग न्यायची आणि माळ जपायची.
हं, हं. हं.
मग अन पुन्हा त्याच्या अगोदर आमचं घरी गाईचं तूप निघा जाय ना.
हां, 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 हां.
मग मी स्पेशल एका भरणीमध्ये जसं आपल्याला अक्कलकोटला जायचं ना, तर जसं कसं लेकरं घरात याच्यात त्याच्यात करते, मग एक स्पेशल भरणी बाजूला काढून ठेवली जसं अक्कलकोटला जायसाठी.
हां. बरोबर. हां.
मग ती भरणी सोबत नेली आणि गेलो तिथं दर्शनाला.
हं.
दर्शन गिर्शन घेतलं आणि मग ते अं, दुकाना इथं असं समजा आपण बॅग हे नेलं ना, तर हे म्हणे आत कशाला, आत कोणी बोलन, आपण इथंच ठेवू दुकानावर.
हां, हां. हां, हां. हां, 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 हां.
बॅगी तिथं ठेवल्या आणि ती तुपाची भरणी त्या याच्यातच राहिली बॅगीतच.
अच्छा. हां.
हा आणि मग गेलो दर्शन गिर्शन घेतले आणि तिकडं स- समजा पाठीमाग मग असं परत निघतीत ना पलीकडून दर्शन करून तिकडे गेलो.
हं. हो, हो. हं.
आणि तिथं गेल्याबरोबर मला लक्षात आलं, म्हणलं आपली तुपाची भरणी राहिली, म्हणलं भरणी याच्यामध्ये बॅग मध्येच.
हां, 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 हां.
मग ते मला वाटलं आता चिडतेच कोण, मग ते म्हणते जाऊ दे आपण डबल येऊ.
हां.
आणि इतकी गर्दी होती पहिल्या वेळेसच आम्ही दर्शनाला आलो ना, भरपूर गर्दी होती.
हां.
मग परत गेलो आणि भरणी आणली, तर इतकी गर्दी ना, तर आम्हाला कोणीच म्हणलं नाही तुम्ही मध्ये काय घुसू राहिले का काय, आम्हाला सगळ्यांना असा रस्ता द्यायला जायला लगे दर्शनाला डबल.
हं. <chuckles>
<chuckles> आणि मग गेलो ती भरणी दिली तिथं.
अरे वाह! <chuckles> बघा.
आणि मग नाही अं, जेव्हा आम्ही भरणी आणायला गेलो ना, तर जसं मला जसं इच्छा होती की तिथं माळ जपायची हे करायचं, स्वामीला वाटलं हिच्या ध्यानातच नाही इथं जप करायचं म्हणून हिनं घरून माळ आणेल नाही, तर ते कशी म्हणते मला आणि काही माळगीळ घ्यायची का इथं तुपाची भरणी घेऊन वापस याच टायमाला.
हं. हां, हां. हं. हां, हां, हां. <chuckles> हां, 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 हां.
मग मग पटकन ध्यानात आलं, म्हणलं आपल्याला माळ जपायची होती, म्हणलं आपल्या ध्यानातच नाही, पण स्वामी पटकन ध्यान करून दिलं म्हणलं.
आठवण करून दिली.
<chuckles> हा मग मग म्या पाच माळी घेतल्या आणि पाच फोटो घेतले स्वामीची.
<chuckles> <chuckles> हां. पाच फोटो?
हा म्हणलं आपल्या इकडं नाही म्हणलं कोणी, तर आपण जसं सेवेकरी घडू म्हणलं, आपल्या जसं जावा भावा शेजारी राहते ना.
अरे वाह! हां, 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 हां.
हा म्हणलं प्रत्येकाला देऊ म्हणलं, जसं जे समजा आमच्याकडे शेतातले कामं जास्त असते ना, तर म्हणलं निदान एक माळ कधी जपली, निवत पाणी जर केला समजा कंटिन्यू, तर ही सेवा चांगली आहे ना.
<clears throat> बरोबर, बरोबर. हां. हो, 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 हो.
मग मी पाच फोटो घेतले, पाच माळी घेतल्या आणि गेलो आम्ही परत तिथं, मग तूप गीप दिलं आणि गेलो ते पलीकडे सभा मंडप असतो ना, तिथं पारायण करते, माळी जपते तिथं.
हां. हां. हां, हां. हां, हां.
मग तिथं बसलो. मग म्या माळ काढली, मग म्या पाच माळी जपल्या.
हां, हां, हां.
आणि त्याला म्हणलं मिस्टरला, मी म्हणलं त्या जवळ दिली, म्हणलं तुम्ही जपा.
हां, हां.
मग ते बसले मांडी घालून, माळ जपू राहिले.
हां, हां, हां.
तो इतका पांढरा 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 लगे असं पांढरा शिपीत कुत्रा आला लगे तिथं.
ओह!
आणि लगेच ते बसेल ना त्याच्या मांडी शेजारी येऊन बसला.
अय्या! हां, हां, हां.
आणि असं तो पूर्ण तोंड त्याच्या तोंडाला न्याजाय वर. आणि हा मग म्या मग पाहिलं बरं.
<laughs> हं.
मग मी आधी दर्शन घेतलं आणि त्याला असं खुणवलं. मी म्हणलं इथं खाली पाहा म्हणलं.
हां. हां, हां.
मग त्यानं असं माझ्या जाता जाताच असं दर्शन घेतलं, पूर्ण असं अंगावरून हात फिरवला, दर्शन घेतलं.
हां. हां, हां.
आणि जसं दर्शन घेतलं तसं लगेच व- समजा उठलं ते कुत्रं आणि ते वटवृक्षात झाड नाही पलीकडं,
हं. हां, हां, हां.
लगेच खण खण तिकडे गेलं ते कुत्रं.
ओह! <chuckles>
हा. मग मला इतकं चांगलं वाटलं. मी म्हणलं यायचा विश्वास बसत नाही म्हणलं, आज स्वामीनं पूर्ण विश्वास बसून द्याला म्हणलं की स्वामी आहे म्हणून.
हं. खरं आहेत, आहेत.
हा.
हे खरं आहे ताई. कसं आहे, आपली श्रद्धा असेल ना, तर बरोबर आपल्याला तशी अनुभूती येत जाते.
हम्म.
श्रद्धा मनापासून ठेवायला पाहिजे.
नाही म्हणजे मग आपलं दुसरं काहीच नाही, कारण आता शेतातले काम आहे, घरचे बी समजा पाच सहा जण स्वयंपाक पाणी हे भक्कम काम, शेतात बी सातलंच यावं लागतं. बाकी दुसरं काहीच नाही, फक्त अकरा वेळेस तारक मंत्र दोन टाइम, किती काम असो काही असो, आणि माझं आणि मग मला असं काही वाचन नव्हतं.
हो, हो, हो. हां, हां, हां.
मग मी माझ्या मनातच जसं खंत की आपल्याला जर स्वामींनी वाचन दिलं असतं तर आपण रात्रभर जागून वाचन केलं असतं, पारायण जसं असं केलं असतं माझ्या मनामध्ये.
<laughs>
आणि मग तेव्हापासून आहे ना ताई, मला आहे ना असं थोडं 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 वाचता यायला लागलं.
काय म्हणता?
हो ना, वाचता यायला लागलं म्हणजे हा असं म्हणजे मी शिकेल फक्त चौथीची.
बापरे! वाह! बापरे! किती छान ताई.
हा. आणि जेव्हा शाळेत जायचं ना तेव्हा काहीच नाही, फक्त नाव लिहायचं पेपरवर आणि अख्खा कोरा पेपर मास्तरच्या हवाली करून द्यायचा.
हं.
पुढं बापाच नाव, गावाच नाव, पत्ता काहीच नव्हतं लिहिता येत.
आई गं! <chuckles> बापरे!
आणि मग तेव्हापासून समजा असं वाचता यायला लागलं तर मग मी मध्ये मध्ये समजा ते उन्हाळा होता ना, तर एवढं कामं नव्हती शेतातले यायचे.
हं. हां, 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 हां.
मग सकाळी समजा आठ वाजूस तर तेच करायचं, सकाळी देवपूजा करायची आणि पाच माळी जपायची, अकरा वेळेस तारक मंत्र बोलायचा.
हां. हां.
आणि एक तो चौदावा अध्याय गुरुचे सारामृताचा
हां, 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 हां.
आणि या अठरावा अध्याय आणि ते अक्कलकोट स्तोत्र नाही का, ते हे तीन अध्याय मग अशी परिपाठ झाले.
हां, हां. हो, हो.
तर आता मी असं मोबाईल कधी लावला ना तर त्याच्याबरोबर बिन पाहता बोलते, समजा शेतामध्ये लावते मी कधी कधी.
हां, हां.
म्हणजे असं ध्यान आलं की दिवसभर मग तुमचे अनुभव अनुभव झाले की मग ते समजा स्वामी आईचे मॅश मॅसेज येते ना ते, आणि मग त्याच्यामधून ते तीन अध्याय डबल दररोजचे वाचायचे, बिन पाहता मला ते वाचता येऊ राहिले आता.
हो, हो. हां, हां. हां. बापरे!
<chuckles> हा.
खरंच कौतुक आहे ताई तुमचं, खूप कौतुक आहे.
नाही तर असं काहीच वाचन आहे काहीच नाही येत मला, पण फक्त एवढीच इच्छा आहे की मला जर वाचन दिलं ना स्वामींना तर मी खरोखर जसं पारायण करीन, फक्त मला वाचता आलं पाहिजे.
अ. येणार, येणार. आता एवढं येतंय ना, तर अजून भरपूर येणार ताई.
हा.
आणि तुम्ही स्वतःच्या शेतातच सगळं लावता का ताई?
आणि मग हा, शेतात नेटा असते ना, असं पूर्ण घरावानी असते, पतली जाळी राहत नाही का, त्याच्या नेटा राहते.
हां, हां. पण म्हणजे तुमच्याच जागेत का ताई?
हा, आमच्या शेतामध्ये.
मग ताई तुमची त्या जागे जागा पण किती पवित्र होते बघा बरं.
पवित्र म्हणजे पूर्ण दिवसभर लगे पूर्ण मला असं कोणी काही जर म्हणलं ना, येईल तेच आहे का तेच लावते दिवसभर, काही म्हणू, मग आपलं एकदा चाली केलं म्हणजे तेच मला.
हां.
आता मला मध्ये मोबाईल मग आपला पहिला बिघाडा होता, तो एक अनुभव सांगते, म्हणजे जुना दिलता मिस्टरनं मला.
हां. <chuckles> हां, हां.
आणि मग ते लई वेळेस नीट केलं तर नीट व्हाय जाय, परत चार्जिंग होत नव्हती. मग मध्ये दहा पंधरा दिवस जसं मोबाईल नव्हता माझ्याकडं.
हां.
आणि मग मला इथलं कसं तरी वाटत, म्हणते बाई मी जो असता तर मी ताईचे किती दिवसभर मी अनुभव ऐकायचा, आता किती अनुभव बोलले मग असं माझ्या मनालाच बरं.
<laughs> अ.
आणि मग त्याच्या आधी मी लय वेळेस मिस्टरला म्हणलं, आता हे लाडकी बहीण योजना पैसे नव्हते येईल का,
<laughs> हो, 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 हो.
म्हणलं मला काहीच नाही घ्यायचं, म्हणलं मला त्याचा मोबाईल घ्यायचा. तर ते म्हणलं नाही मोबाईल घ्यायचाच नाही, काही झालं तर घ्यायचा नाही म्हणलं नाव मोबाईल.
हां, हां. <chuckles>
आणि मग मी अशाच सोडी म्हणलं जाऊ दे आता नाही म्हणते ना, जाऊ दे आपल्या मनातल्या मनात हे श्री स्वामी समर्थ आपण एवढाच जप करा जाऊ म्हणलं प्रत्येक कामाच्या मध्ये.
हां, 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 हां.
आणि मग असंच शेतामध्ये काम करत होते.
हां.
आणि मग संध्याकाळी घरी गिरी गेलो, सगळं आवरलं आणि बसलो बेडवर. तर ते कशी म्हणते अचानक मला म्हणते ना तुला मोबाईल ऑर्डर केला.
हां. हां.
<chuckles> मग मी म्हणलं आपण दिवसभर म्हणलं की आता मी किती ऐकलं असं स्वामी समर्थ बाबाचं, किती किती मला असं दिवसभर असं हरवल्यावानीच वाटायचं आहे.
<laughs> तुमची इच्छा केली ना स्वामींनी पूर्ण.
हा.
बघा बरं ताई.
आणि मग हा मग मी म्हणलं कधी येणार आहेत म्हणते, ऑर्डर करेल जसं लवकर नाही येत, अं, बारा तारखेला येणार आहे.
किती हं. हां.
मग मी बारा तारखेपर्यंत एक एक तारीख मोजली. आता हे म- तारखेला आले की मी लगे पहिलं स्वामी समर्थ बाबा संकेत ऐकीन, लगे पहिलं हे करीन ते करीन, असं पूर्ण माझ्या मनात तेच.
<chuckles> हां, हां.
आणि मग त्याच्यावरती काय म्हणते नाही ना, आणि आता अठरा तारखेला येणार आहे.
हं. हं. हां.
तर मी म्हणलं हा तुम्ही काम करायसाठीच नुसतं म्हणता म्हणलं, मला काहीतरी पोरं म्हणते की मम्मी तुला नाना फसवलंय आणि नाना नुसते आशा लावलं तुला मोबाईल नाही आणत.
<chuckles> हां.
<chuckles> तर म्हणलं नाही ना, न मला मोबाईल आणणारच म्हणलं. आता मला जसं पुरा जसं स्वामी विश्वास म्हणलं, मी स्वामी सांगेल की माझ्याजवळ असता स्वतःच मी किती ऐकलं असतं, मग तिथलं जसं अनुभव कमी झाले म्हणलं, आता मला मोबाईल येणार आहे म्हणलं, मग विश्वास आहे.
<laughs> हां, हां, हां.
मग ते काय म्हणते अठरा तारखेला येणार आहे. मग मी त्या दिवशी दिवसभर म्हणलं, मी म्हणलं स्वामी तुम्ही मला पहिल्यांदा बारा तारीख सांगितली, म्हणलं मला बारा तारखेला मोबाईल लागतो म्हणलं.
<chuckles> <chuckles> हां.
अशी बोलले. आणि मग इथं शेजारीच आमच्या गावा शेजारी मी बहीण राहते तिच्या शेतात कापूस वेचायला गेले.
हं. हां, हां.
आणि मग त्याला फोन केला, म्हणलं मला न्यायला चार वाजता. ते म्हणते मी देळगावला गेलो. म्हणलं कशाला? म्हणते "न तो मोबाईल आणायला.
हो.
हा, मग मला आणखीनच मिळालं, आपण सांगितलं होतं स्वामीला मला बारा तारखेला मोबाईल लागतो म्हणून आला म्हणलं आपला मोबाईल.
<chuckles>
<chuckles> हा.
बघा. <laughs> <coughs> हं.
आणि मग त्याच्यावर एक दिवस अं, म्हणजे असं अं, याच्यात व्हॉट्सअप हे काही चालू करेल नाही मॅम मोबाईलमध्ये.
हं. हां, हां.
मग अं, जसं तुमच्या याच्यावर मला पहिला ना असे नंबर हे दिसतच नव्हते. मग मी म्हणलं बाई आता ताईचा नंबर घ्यायचा पण आपल्याला मेसेज नाही करता येत, ते काय ऍड व्हायचं म्हणते ते काहीच येत नाही.
हां.
म्हणलं मग आता ताईला बोलायचं बोलावंच कसं, जसं माझ्या मनात एक दिवस प्रश्न.
हां, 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 हां.
मग मी गुगलवर बोललाय सुनीता ताई राजपूत यांचा नंबर.
<laughs>
पोरं म्हण म्हणजे तुका बावळी झाली काही बोलू राहिली.
<laughs> हां.
आणि लगेच सारखे चार पाच दिवस फोन आल्यावर तीच ट्राय करणं तुमचा नंबर बोला. पोरं म्हणजे असं कसं नंबर बोलता येत असं, म्हणलं नाही ना मला नंबर कसं. मग एक दिवस अशी देवपूजा केली आणि म्हणलं स्वामी काही करा म्हणलं आता तुम्ही मला मग फोनची इच्छा आहे ती फोन द्यायला म्हणलं, पण आता मला ताईचा नंबर कसा करून तुम्ही द्या म्हणलं, आता ते मला बाकी माहित नाही म्हणलं.
हां. हां. हां, हां, हां.
आणि मग त्याच्या दुसऱ्या दिवशी सहज तुमचं जसं हे अं, लावला अनुभव म्या तर पहिला नंबर तुमचा आला त्याच्यावर.
हां. ओह! <laughs> बघा.
हा नंबर आला. आणि मग मी लगेच अं, जाऊ ना मी शेतात सोबत राहतो दोघी जणी.
हां. हां.
मग घे घे तिच्या मोबाईल मध्ये फिट करून घेतलं. म्हणलं डबल येणार नाही म्हणलं, मला काही असं जसं येत नाही म्हणलं डबल त्याच्यात काही, मी आता पटपट लगेच त्याच्यात फिट करून घेते.
हां, हां, हां.
आणि मग फिट करून घेतला. आणि मग त्याच्यावर आता आजच्या पंधरा दिवसाला म्हणजे मध्ये एक रविवार गेला म्हणजे बॅलन्सच नव्हता याच्यात फोन लावायला.
अरे बापरे! हां, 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 हां.
आणि मग सात आठ सात आठ वेळच लावला शेतातून. म्हणलं आता ताई काही फोन उचलत नाही म्हणलं, आता व्यस्त सांग जाय कधी नुसती रिंग वाजा जाय.
हां. हां, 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 हां.
मग आज मी सकाळपासून चार पाच वेळच लावून पाहिलं म्हणलं, आता नेमकीच मनातल्या मनात बोलले म्हणलं आता स्वामी फक्त लास्टच बारे म्हणलं, आता पुन्हा आठ दिवस फोन लावला जाणार नाही म्हणलं, आता ट्राय करून पाहते.
हं. आई गं! <chuckles> हां. आई गं! <laughs>
आणि रात्रीचं कसं होतं म्हणजे रात्रीचे मिस्टर समजा घरी असले ना तर मग नाही लावता येत नऊ ते दहा अशा वेळेत, आणि आपले शेतात काम करतो दमतो ना आपण पण.
हं. बरोबर, बरोबर. मग खरं आहे, खरं आहे.
हा मग मी म्हणलं आता ते आपण शेतात इकडे एखादी राहतो.
हां. मी आज रविवारी तशी घेते ताई, दिवसभरच घेते.
हा हा
कारण ज्यांना जमत नाही ना रात्रीचं वगैरे, मग कसं रविवारी दिवसभर होच होऊ शकतं सकाळच्या वेळेत किंवा कामं झाल्यावर वगैरे.
हा. नाही, मी अनुभव ऐकले ना.
पण मी काय झालं आठ दिवस जरा बाहेरच होती.
हा हा
जरा सासऱ्यांची तब्येत बरी नव्हती म्हणून गावी गेलेली होती.
हा.
आणि ती रात्री आज <chuckles> दोन वाजता आली आहे.
हाव का. हा हा.
हां, पण आता एकदम ते फोन वाजला म्हटलं घेऊन टाकते अनुभव. ते स्वामींनीच बुद्धी दिली असेल.
<chuckles> नाही मी नेमकी स्वामीलाच बोलत होते म्हणलं आता लास्ट बारे, कारण रविवारी चान्स राहतो म्हणलं, आपण शेतात बाजूला राहतो घरी कसे सगळे राहते म्हणलं आपल्याला बोलता येत नाही.
<chuckles> हो. हो, हो, हो.
म्हणलं आता आज लास्ट आहे नाही तर डबल आज आधी म्हणलं आता लास्ट फोन लावून पाहते.
<laughs> नाही खूप छान ताई हां, मी शेअर करते हां.
<chuckles> हा एक एक राहिला ताई.
हां, सांगा आणि नाव सांगायचंय का?
म- म- नाही नाव नाही सांगत मी आता.
नाही ना? हां, बरं, बरं.
हां.
नंतर सांगेन.
हां.
तसे आहे ना लगे भरपूर येऊ राहिले आता, पण हे जे जे खास आले ना हे सांगितले तर तसे आता पावला पावलात येऊ राहिले मला अनुभव स्वामीचे.
हां, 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 हां. अरे वाह! हां.
आणि मग मी जेव्हापासून दत्त महाराजाची माळ जपायला लागले ना, पहिल्यांदा मी नुसती स्वामीची जपा जाय.
हां, हां.
आणि मग आता समजा सात आठ सात आठ दिवस झाले, मग असंच याच्यावर ऐक जसं युट्यूबवर ऐक ऐकायचं मी जसं दत्त महाराजाची बी माळ जपते, श्री गुरु दत्त जय श्री गुरु दत्त.
हो, हो, हो.
मग सकाळी किती का कामाची गडबड असेना, पण मग मी ते एक माळ दत्त महाराजाची आणि एक आपले स्वामी महाराजाची.
हं. हां, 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 हां.
तर त्या दिवसापासून आहे ना आमच्या दारी असं आता शेतात चांगली मोठी जागा बांधायला आम्ही जवळपास तीस पस्तीस लाखाची.
अरे बापरे! हां.
आणि असं वॉल कंपाऊंड करेल, दारी तुळस आहे, मग त्या तुळशी पशी आहे ना तांदूळ टाकतो आम्ही. सकाळी पूजा झाली की तांदूळ टाकायची, इतक्या चिमण्या पाखरं येते तिथं खायला
हां, हां. अरे वाह! फार पुण्याचं काम करता हां ताई.
लगे भरपूर. हा आमच्याला कोणी मी मिस्टर टाकते, मी पोरं कोणी पण टाकते.
हां. हां, हां, हां.
आणि मग मी जेव्हापासून दत्त महाराजाच माळ जपायला लागले ना तेव्हापासून ज- तसे भरपूर येते बरं, पण जेव्हा मग आपली नजर ये- येईल ना बाहेर, समजा शेतात आतमध्ये घरात कामाला असलं जास्त बाहेर येत नाही, पण मग अशी बाहेर आले की मला तीनच पाखरं दिसायची तिथं
हो, हो, हो. अरे बापरे! हां.
दररोज तीन. मग मी एक दिवस काय म्हणलं, मी म्हणलं कव ते दत्त महाराज जसं तिघ जण राहते ना तर तशीच तीन पाखरं येते म्हणलं, ती तांदूळ टाकते मी तर.
हां.
ते म्हणते नाही ना भक्कम येते, म्हणलं भक्कम येते म्हणलं नंतर, पण जेव्हा मी पाहते तेव्हा मला तीनच दिसते म्हणलं तिथं.
हां. हां, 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 हां.
आणि मग ते झालं त्याच्या दुसऱ्या दिवशी अं, गुरुवारच्या दिवशी पहा मी आणलं आपल्याकडून जसं दुसरी पूजा आहे असं होत नाही.
हं. हां. हां.
मग घाई घाई सगळं आवरून घेतलं, फरशी पुसून हे सगळं देवपूजा.
हां.
म्हणला थोडा टाइम आहे मग चौदावा अध्याय वाचला आणि अठरावा अध्याय वाचला आणि ते अक्कलकोट स्तोत्र वाचलं.
हां. हां.
आणि चौदावा झाला अध्याय आणि अठरावा नेमकाच लावायचा तर दिव्यामध्ये ते जसे ते तीन पाखरं राहते ना
हां, हां, हां.
त्याच्यात तसंच एक पाखरू लग शम तेवढंच लग चिगीची लग शम तसंच पाखरू.
बापरे!
हा आणि मग म्या तो अध्याय केला आणि ते अक्कलकोट स्तोत्र लावलं ते वाचलं आणि मग फोटो काढून घेतला नंतर मध्ये.
हं. हं. हां, हां, हां.
मग त्याला दाखवलं, म्हणलं पाहावं ते तीन पाखरं येते म्हणलं, तर त्याच्यातला एक जे एक पाखरू आहे म्हणलं तर शम तसंच पाखरू आलं म्हणलं दिव्यामध्ये, पण मी फोटो काढून घेतला म्हणलं.
मग फोटो पाठवा मला.
अं, फोटो पाठवायला याच्यात व्हॉट्सअप पण ते नाही आहे ना ताई.
बरं, बरं, बरं. हां, चालेल.
हा म्हणजे व्हॉट्सअप चालूच नाही करेल त्याच्यात.
हं. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा. मग मला आता इथलं वाटत मी आणलं आपल्याकडे व्हॉट्सअप हे चालू नाही म्हणते, मेसेज करणं लागतो ताई म्हणते मेसेज कर जा. मग मी मेसेज पाहते म्हणलं आता स्वामीच्या नावावर लावते म्हणलं फोन, आता उचलला तर उचलला.
<laughs> नाही, खूपच सुंदर आहेत पण तुमचे अनुभव ताई.
हा, अनुभव आता लगे आता भरपूर अनुभव येऊ राहिले.
खूप सुंदर.
म्हणजे सुरुवातीला एक दीड वर्ष काहीच नाही अनुभव आला, काहीच नाही मला. पण मी सुरुवातीला पहिला अनुभव सांगितला ना तुम्हाला, अक्कलकोटला जायचा, तेव्हापासून भरपूर अनुभव येऊ राहिले लगे.
हां ना. हां, हां, हां. हां ना, येणारच ताई, अजून खूप येतील बघा.
हा
सेवा तुमची चालू ठेवा. खूप छान हां ताई, मी शेअर करते.
हा हा. अक्कलकोटला गेलते ना, तिथून ते गुरुचरित्राचं मोठं पुस्तक आणले म्या.
हां, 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 हां. मग केलं का कधी त्याचं पारायण?
हा ते नाही ना, त्याला मला वाचता नाही येत. त्याला म्हणलं तर ते म्हणे मी आता श्रावण महिन्यात करीन म्हणे.
अच्छा, अच्छा. हां, करू द्या त्यांच्या इच्छेप्रमाणे.
आणि मग श्रावण श्रावण महिन्यामध्ये शेतातले काम चालू झाले, तर मग आता त्याला म्हणलं एक दिवस, ते म्हणे दत्त जयंतीला चालन का, दत्त जयंतीला चालू करायला?
हं. तुम्हाला ना ताई अ, श्रद्धेने करा, तुमच्या सोयीप्रमाणे करा.
हा,
हां.
कवा कवा केलं चालन का?
आता हे बघा, तुम्हाला वेळ नाहीये ना, तर तुमच्या श्रद्धेने तुम्ही करा.
हा.
तुम्हाला जसं शक्य होईल तसं. हां.
हो का? हा हा.
हां. हां, श्री स्वामी समर्थ ताई.
अन ताई एक राहिलं.
हां, बोला ताई.
अं, आता पाच सहा दिवस झाले असं रात्री स्वप्न पडलं पा मला.
हां.
अं, आमचं जिथं देवार आहे ना, तर तिथं अशी बसेल मी, पूर्ण असं धूप लावेल, धूप अगरबत्ती असं पूर्ण धुपटाचं आहे.
हां. हां.
आणि एक असे अं, लाल कपडे भगवे कपडे घातलेले महाराज आले आणि त्याच्या हातामध्ये झारी गिरी सगळं बर का.
हां, हां. हां.
आणि ते काय म्हणते, काहीच नाही, मी अशी बसले ना तर म्हणे कालिकनाथाची पूजा करायची म्हणे.
ओह! हां.
मग त्या दिवसापासून मी अशी विचार करते, मिस्टराला दोन तीन वेळेस म्हणलं, त्याला मी आणलं कालिकनाथाची पूजा म्हणजे नेमकी काय पूजा करावी लागते म्हणलं.
हां, हां, हां.
मग काय करणं लागन?
ते YouTubeवर सर्च करा ताई, सगळं मिळून जाईल तुम्हाला. हां.
हाव का? ते ना लावलं त्या दिवशी, पण मग ते म्हणे नवनाथाचा फोटो मांडायचा म्हणे, पूजा करायची म्हणे.
हां, करा ना त्या पद्धतीने. YouTubeवर सगळी माहिती मिळते हां.
हाव का?
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.